अखेर भांडवलदार व पैशासमोर सरकार व न्यायव्यवस्थेला झुकावंच लागलं. गेल्या सहाशे वर्षापासून जिनसेन स्वस्तिश्री भट्टाचार्य मठ नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील परंपरा संपुष्टात आणण्याचं काम अनंत अंबानी व पेटा या संस्थेने केलेलं आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून माधुरी उर्फ महादेवी हत्तीण ही या मठात वास्तव्यास होती. तिची इच्छा नसतानाही देखील तिला वनतारा अभयारण्य गुजरात येथे स्थलांतरित करण्यात आलं. तिला निरोप देत असताना हत्ती अक्षरशः डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याचबरोबर नांदणी गावातील ग्रामस्थच नव्हे तर संपूर्ण शिरोळ तालुका, कोल्हापूर जिल्हा व सांगली जिल्ह्यातील नागरिक देखील रडत होते. या हत्तीण जी होती ती जैन धर्माच्या आस्थेचा विषय होती. खास करून दिगंबर जैन पंथातील महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील सर्व जैन धर्मीय या निर्णयामुळे खूपच दुःखी झालेले आहेत व प्रचंड प्रमाणात लोकांचा उद्रेक झालेला आहे. सरकारनं त्वरित या लोकभावनेचा आदर राखत निर्णय बदलावा व या महादेवी हत्तीनीला पुन्हा एकदा नांदणी मठात आणून सोडावं, हीच विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारकडे करतोय. धन्यवाद.